हदगाव तालुक्यातील पंचायत समिती पटांगणात आमसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी यांना समोर बसून समस्या मांडण्यात आल्या. तेव्हा तालुक्यातील जनतेचे गंभीर प्रश्न ऐकून आमदार बाबुराव कदम कोहळीकर अधिकाऱ्यावर चांगलेच भडकले असून सामान्य जनतेची कामे वेळेवर पूर्ण कराव्या, अन्यथा गया केली जाणार नाही असा सज्जड दम त्यांनी भरवलाय.
या बैठकीला माजी खासदार सुभाष वानखेडे, जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, अनिल पाटील बाभळीकर, भागवत देवसरकर, सुरेखा नांदे, तहसीलदार कैलास बळवंत, गटविकास अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी तालुक्यातील जनतेची समाधानपर समस्या जाणून घेऊन त्यांनी महसूल पंचायत समिती स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांना सूचना देऊन आपणही सामान्य कुटुंबातील या ठिकाणी शासकीय सेवा करत आहात, परंतु आम्ही सामान्य जनतेचे कामे करत नसाल तर ही बाब फार वाईट आहे, याची मला खंत वाटते, असेही त्यांनी यावेळी सांगितले. त्याही पुढे जाऊन हदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा मोठा दुष्काळ होता. त्या अनुषंगाने राज्य शासनाने वॉटर ग्रीड योजना ही चालू केली असून ती तात्काळ एकशे बत्तीस गावातील योजना चालू करावी आणि प्रत्येक गावातील सरपंच उपसरपंच यांनी ती योजना आपल्या गावातील योजना पारदर्शक करून घ्यावी. कोणत्या कंपनीचे पाईप वापरत आहेत ते अंदाजपत्रकावर त्याची नोंद आहे का याची खात्री करावी. गावातील कामे केलेल्या ठिकाणी वॉटर ग्रीड योजनेवाले हे सर्व रस्ते तोडून पाईपलाईन टाकतायत, त्यामध्ये कोट्यवधी रुपयांची विकसित केलेल्या निधीचा चुराडा होतोय. तसेच प्रत्येक गावातील पांदन रस्ते, शिवरस्ते, वहिवाट हे स्थानिक शेतकऱ्याला समन्वय साधून करण्यात यावे अशा सूचनाही तहसीलदारांना दिल्या आहेत. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.